झाली का नाही रुद्रा तुझी देवपूजा?
झाली.
झाली वय? हा गण ती लावला का देवाला? कसा लावलाय बघू. यो बाबो कसा भारी लावलाय रे बाबा. आणि त्या सूर्यदेवाला लावला का गंध?
लावलंय की.
चंदनाचा टिकला लावलाय बघा. सरस्वती मातेला काय करतो, हळदी कुंकू लावतो. आणि तिकडे खंडोबाचा एक आहे बघा, त्याला चंदन लावतोय, चंदनाचा गंध लावतोय. नाही त्या देवाला काय करायचं माहितीये का, हे पिवळा आहे ना त्या पंचपायात पिवळा, ती लावायचं हळद भंडारा. हा गणपतीला ती चंदन लावलाय वाटतं. अजून मारुती रायाला तर किती टिकलं लावलं. आणि स्वामी महाराजांना पण लावला काय? हा अगं इथं चंदन ठेवलाय खाली, काय करतोय भिजवतो आणि मग लावतोय बघा, असा करतो. आणि पंतीची पूजा केली नाही होय रुद्रा?
केली की बघा.
पंतीला पण लावला का गंध? अयो रुद्रा हुशार आहे म्हणायचं हाय रुद्रा. मस्त केली, फुलं ठेवली ती बघा, पाणी ठेवलंय देवासाठी भरून. आणि साखर कुठे ठेवली रुद्रा?
साखर नाही ठेवली.
ठेवायची रुद्रा रोज साखर. हा ती बारकी प्लेट होती काय झाली तिथली?
माहित नाही कुठं आहे.
मी लक्षच देत नाही बघा एवढं देवाकडं, रुद्राच करतो सगळं. तिथं ती प्लेट आपली हा इथं ठेवली वाटतं, पंतीतलं तेल खाली निघतंय म्हणून या पंती खाली ठेवले हे ना. आता आपण काय करू माहितीये का, एक देवासाठी ना आपण काय घेऊ माहितीये का, अं, एक पंती घेऊ मोठी, नाही दोन घेऊया, एक इथं ठेवूया आणि एक तिथं ठेवूया. आणि एक छोटंसं तांब्याचं ना, हे कसं तांब हे आहे तसं एक ताट आणू त्यांना साखर ठेवण्यासाठी बरं का.
हे इथं.
झाली ना तुझी देवपूजा मग? सुट्ट्या लागल्या का तुझ्या शाळेला? लागल्या? नमस्कार केला
केला.
केला का? होय भारीच करतोय मग. आणि इथलं सामान ना नीट ठेवायचं, इकडं असं टाकून द्यायचं नाही काय, ती काढायचा डब्बा ती परत नीट नीटकं ठेवायचं झाल्यावर. हो ढकलून ठेवते आतमध्ये नीट. ते ताट तांब्या पण ढकलून ठेव आतमध्येच, जास्त राडा करायचा नाही बा. पाटावर बसतो आणि देवाची पूजा करतोय बघा. <laughs> रुद्रा लय रुद्रा एवढा हुशार आहे. रुद्रा तू गन पावडरच केला नाही पण आहे ना? अरे देवा बस की तिथं बघू कसा दिसतंय.
तेलाने गेलं लावून.
हा
तेलाने भांग पडले.
हा बरं थांब, मी तुझा मेकअप करते आता. नुसती आंघोळ केली आणि कपडे घालून येऊन देवपूजा केली बघा. इथं देवापाशी बसतो खरं देवपूजा करतोय रुद्रा, पण पॅन्ट ती सगळी भरवून टाकतो रुद्रा आमचा बघा. सगळं <laughs> पॅन्टीला गंध, हाताला गंध, सगळं सगळं हे करून ठेवतो है ना रुद्रा. हम्म, बाकी काय चाललंय मग तुझं अजून?
काय नाही.
हा बरं आहे का? हा हुशार आहे आमचा रुद्रा.
आई, तुला साडी घेतली तू मला कपडे कधी घेतली?
काय झालं बोल. होयो यो बाबू माझी रुद्रा एवढं एवढं कर.
चला.
आजच जायचं. मला साडी घेतली म्हणून तुला घ्यायची काय कपडे? हा मी काय मला रुद्रा घेतली नाही साडी.
घेतली
घेतली नाही रुद्रा, ती बदलून आणली मी.
घेतली.
तुला कपडे घ्यायची का बर?
हम्म. दीपावली जवळ आली म्हणून.
होय, कसली घ्यायची?
हम्म. कोट घ्यायचा.
कोट घ्यायचा?
हम्म.
होयो अजून?
अजून काय नाही, अजून फटाकड्या.
होय, झालं का मग?
हम्म. हम्म.
बर आणू की रुद्रा आपण. तुला काही बिन कपड्याचा ठेवायचा काय? आणायचेच की. हा बरं का, आणू मस्तपैकी ड्रेस आणू तुला हजार रुपयाचा.
हम्म.
हो हम्म रुद्रा हुशार आहे ना.
हम्म. हम्म.
अजून काय
अजून काय नाही.
झालं का एवढंच?
झालं.
हम्म आता काय तर खाऊन घे बरं का.
हम्म.
हा देवाला पाया पडला का? काय म्हणला देवाला?
पेपरात नंबर येऊ दे.
अजून
अजून काय नाही.
तसं कशाला करतो? अजून काहीच नाही.
हम्म.
हा अरे देवाला म्हणायचं ज्ञान बुद्धी द्या.
हम्म.
पेपरात काही देव काही नंबर आणतो का? आपण कष्ट घ्यायचं असतंय, फक्त बुद्धी मागायची देवाला, है ना? काय म्हणायचं देवाला? काय?
बुद्धी बुद्धी मागायची असते.
हा हा बुद्धी द्या म्हणायचं मला, मग मी अभ्यास करतो नंबर काढतो असं म्हणायचं काय? पड पाय आता एकदा नमस्कार कर. हम्म झालं का? ओके का? हा आता कपडे आणू हा तुला. लय तुझ्या डोक्यात चांगलं चांगलं विचार येत्या तरी रुद्रा. हा तुला साडी आणली, मला कपडे कधी आणती? हा होय रुद्रा.
काय?
रुद्रा तू का बोलत नाही आज? काय झालंय तुला?
काय नाही.
विचारात पडलाय तू, मला कपडे कधी आणती आई, मी कधी घालतो आहे ना. रोज लय बोलतो ना, आज काय झालं तुला बोलायला? आ
काय नाही.
मग बर असू दे, आणू कपडे आणू बर का, विचार करू नको बर का. मस्त पैकी तुला ड्रेस आणूया. हा जाऊ थोड्या वेळानं बर का.
हम्म. हम्म.
कुठल्या दुकानात जायचं? सोलापूरला का कुठं?
सोलापूरला.
सोलापूरला जायचं.
हम्म.
बर मोठ्या दुकानात जाऊया, चांगला शर्ट घेऊन येऊया तुला बर का.
हम्म.
बर चल, तुझं काय आहे रे?
हम्म.
बर चल बाय कर रे रुद्रा, बाय सगळ्यांना.